मराठी इयत्ता सातवी पाठ 20वा विचारधन या पाठावरील कृती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कृती क्रमांक 1, शिक्षक किंवा पालकांशी चर्चा करून भारतरत्न पुरस्कार मिळवलेल्या मराठी महाराष्ट्रातील व्यक्तींची नावे लिही. धोंडो केशव कर्वे, आचार्य विनोबा भावे, लता मंगेशकर, पंडित भीमसेन जोशी, सचिन तेंडुलकर, नानाजी देशमुख इत्यादी थोर व्यक्तींनी भारतरत्न पुरस्कार मिळवलेला आहे. कृती क्रमांक 1 मधील दुसरा प्रश्न, महाराष्ट्रातील विद्यापीठांची नावे लिही. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर, सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे, मुंबई विद्यापीठ मुंबई. याची आपल्याला इथे स्थापना कोणत्या साली झाली हे विचारलेलं नाही, माहिती असावी म्हणून मी इथे या विद्यापीठांच्या स्थापनेचं साल लिहिलेलं आहे. कृती क्रमांक 2 मधील पहिला प्रश्न, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्त्रियांविषयी केलेले कार्य तुझ्या शब्दात लिही. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्त्रियांसाठी विधवा पुनर्विवाह ही प्रथा सुरू केली. स्त्री शिक्षणाकरिता अनाथ बालिकाश्रम या संस्थेची स्थापना केली. महिला विद्यापीठाची स्थापना केली, त्यालाच आपण SNDT विद्यापीठ म्हणतो. यानंतर विधवा स्त्रियांकरिता शारदा सदन या संस्थेची सुद्धा त्यांनी स्थापना केली. कृती क्रमांक 2 मधीलच दुसरा प्रश्न, नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी स्थापन केलेल्या संस्थेचे नाव सांगून त्या संस्थेचे कार्य लिही. नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी विधायक कार्य करणाऱ्या अनेक संस्थांना चालना दिली. त्यांनी 1905मध्ये सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी ही संस्था स्थापन केली. या संस्थेचे मुख्य कार्य म्हणजे लोकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करणे. यालाच भारत सेवक समाज असेही म्हणतात. कृती क्रमांक 2 मधील तिसरा प्रश्न, देशावर प्रेम करायचे म्हणजे काय करायचे असे तुला वाटते ते लिही. देशावर प्रेम करणे म्हणजे देशाच्या हितासाठी कार्य करणे, त्यांच्या परंपरांचा व संस्कृतींचा सन्मान करणे आणि देशाच्या नागरिकांच्या कल्याणासाठी योगदान देणे. हे करताना देशाच्या कायद्याचे पालन करणे, देशाची स्वच्छता व सुरक्षा राखणे, देशाच्या विविधतेचा आदर करणे इत्यादी गोष्टी करणे म्हणजेच देशावर प्रेम करणे असे मला वाटते. कृती क्रमांक 3. शाळेत महात्मा गांधी जयंती कार्यक्रमानिमित्त खालील मुद्द्यांच्या आधारे भाषण तयार कर. गांधीजींचं पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. त्यांचा जन्म व मृत्यू दिनांक: जन्म 2 ऑक्टोबर 1869 आणि मृत्यू 30 जानेवारी 1948. त्यांचं शिक्षण बॅरिस्टर. यानंतर त्यांनी केलेलं कार्य आपल्याला थोडक्यात लिहायचं आहे. महात्मा गांधींनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी अहिंसा व सत्याग्रहाच्या तत्त्वांचा प्रचार केला. गांधीजींनी असहकार आंदोलन, दांडी यात्रा आणि भारत छोडो आंदोलनाद्वारे ब्रिटिश राजवटीचा विरोध केला. त्यांनी अस्पृश्यता, जातीभेद आणि स्त्री पुरुष समानतेसाठीही काम केले. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने 1947 साली स्वातंत्र्य मिळवले. गांधीजींनी ग्रामीण विकास, स्वावलंबन आणि साध्या जीवनशैलीचा आग्रह धरला. त्यांचे विचार आणि कार्य जगभरातील प्रेरणास्थान ठरले. कृती क्रमांक 4. इतिहासातील महत्त्वाच्या व्यक्तींचे गाजलेले उद्गार शोधून लिही. इथे उदाहरणादाखल आपल्याला एक लोकमान्य टिळकांचं गाजलेलं वाक्य जे आहे, जे उद्गार आहेत ते इथे दिलेले आहेत. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. याचप्रमाणे आपल्याला काही महत्त्वाच्या व्यक्तींचे गाजलेले उद्गार लिहायचे आहेत. 1. सुभाषचंद्र बोस, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा. 2. राणी लक्ष्मीबाई, मेरी झाशी नहीं दूंगी. 3. लाल बहादूर शास्त्री, जय जवान जय किसान. 4. स्वामी विवेकानंद, उठा, जागा आणि ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका. 5. डॉक्टर आंबेडकर, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. वळूया पुढील कृतीकडे. कृती क्रमांक 5. खालील वाक्यातील वाक्प्रचार ओळखून त्यापासून नवीन वाक्य तयार कर. या ठिकाणी आपल्याला वाक्प्रचार ओळखायचा आहे आणि नवीन वाक्य तयार करायचं आहे. तर पहिलं जे आहे अ, एकाएकी आकाशातील चांदणे लुप्त झाले, हे वाक्य दिलेलं आहे. यातील वाक्प्रचार जो आहे तो आहे लुप्त होणे. काळाच्या ओघात काही प्राचीन कला लुप्त झाल्या.
हा वाक्यात उपयोग आपण इथे केलेला आहे. यानंतर ब, अचानक माझ्यासमोर आलेला साप पाहून मी गांगरून गेलो. यामधील वाक्प्रचार आहे गांगरून जाणे. कठीण प्रश्नपत्रिका पाहून विद्यार्थी गांगरून गेले. क, कोविड-19चा आजार कोविड-19चा आजच्या घडीला नायनाट करणे महत्त्वाचे आहे. या ठिकाणी वाक्प्रचार आहे नायनाट करणे. देवीच्या रोगाचा भारतातून नायनाट झाला आहे. ड, माझे मन पुस्तक वाचण्यात रमते. या ठिकाणी वाक्प्रचार आहे मन रमणे. माझे मन विद्यार्थ्यात रमते हा वाक्यात उपयोग आपण इथे केलेला आहे. शेवटची कृती, कृती क्रमांक 6. तुमच्या परिसरातील समाजसेवकाच्या मुलाखतीसाठी प्रश्न तयार कर. मुलाखतीसाठी काही ठरलेले प्रश्न असतात. त्यामध्ये पहिला जो प्रश्न असते तो असतो ज्यांची आपण मुलाखत घेतो त्यांचा आपल्याला परिचय किंवा त्यांचं नाव माहिती करून घेणे. तर इथे पहिला प्रश्न आपण तोच टाकलेला आहे. आणि शेवटचा जो प्रश्न असतो तो सुद्धा ठरलेला असतो की तुम्हाला आजच्या तरुण पिढीला काय संदेश द्यायचा आहे किंवा तुम्ही प्रेक्षकांना काय संदेश द्याल, त्याप्रमाणे पहिला आणि शेवटचा प्रश्न इथे ठरलेला आहे. बाकी प्रश्न बघू. 1. तुमचा अल्पपरिचय प्रेक्षकांना द्या. 2. समाजसेवेची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली? आता या ठिकाणी समाजसेवा हे त्या व्यक्तीचं कार्य आहे. आपण समाजसेवकाची मुलाखत घेतो आहोत म्हणून आपण इथे समाजसेवक लिहिलं. पण ज्या व्यक्तीची आपण मुलाखत घेत आहोत ती व्यक्ती कुठल्या क्षेत्रातील आहे, त्या क्षेत्रामध्ये काम करण्याची तुम्हाला प्रेरणा कशी मिळाली, हा एक प्रश्न इथे आपण टाकू शकतो. तुम्ही कोणत्या प्रकारच्या प्रकल्पामध्ये सहभागी आहात? 4. या कामात तुम्हाला कोणत्या अडचणी किंवा आव्हाने येतात? 5. त्यांचा सामना तुम्ही कसा कराल? 6. समाजसेवेच्या क्षेत्रात नव्याने येणाऱ्या तरुणांना तुम्ही काय सल्ला द्याल? या ठिकाणी आपण 20व्या पाठाचा स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. आता आपण 21वा म्हणजे शेवटचाच पाठ संतवाणी या पाठावरील विद्यार्थी कृतीपुस्तिकेमधील कृती सोडवणार आहोत. पहिली कृती, संतवाणी या पद्यरचनेचा साहित्य प्रकार लिही. या पद्यरचनेचा साहित्य प्रकार आहे संत साहित्य. कृती क्रमांक 2, खाली दिलेल्या अभंगाच्या ओळीचा तुला समजलेला अर्थ लिही. साधू संत थोर पातकांचा भार, मुखी तो उच्चार नामामृत, आनंदाचा काला गोपाळ काला केला, हृदयी बिंबला नरहरी.
याचा अर्थ आपण या स्लाइडवर बघणार आहोत. वरील अभंग संत नरहरी सोनार यांनी लिहिलेला आहे. प्रस्तुत अभंगात आषाढी कार्तिकी वारी करून पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला नित्यनेमाने जाणाऱ्या वारकऱ्यांचे वर्णन केले आहे. साधू संत हाती पताका घेऊन विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. साधू संत त्यांच्या मुखातून निघणारे नामस्मरण थोर आणि पवित्र असते. त्या नामस्मरणामुळे भगवान विष्णू त्यांच्या हृदयात प्रतिबिंबित होतात. पुढील कृती, कृती क्रमांक 3. वारकरी संप्रदायातील स्त्री व पुरुष संतांची नावे लिही. स्त्री संत: संत जनाबाई, संत मुक्ताई, संत कान्होपात्रा, संत सोयराबाई आणि संत निळोबाई. पुरुष संत: संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत चोखामेळा आणि संत एकनाथ. कृती क्रमांक 4. तू ऐकलेली किंवा वाचलेली एखाद्या संतांची माहिती तुझ्या शब्दात लिही. संत ज्ञानेश्वराबद्दल सर्वांनाच माहिती आहे. यांचा जन्म 1205 ते 1296. यांना आपण ज्ञानेश्वर माऊली म्हणून सुद्धा ओळखतो. हे वारकरी संप्रदायातील एक महान संत होते. त्यांचे पूर्ण नाव ज्ञानदेव सोपानदेव कुलकर्णी होते. महाराष्ट्रातील आपेगाव हे त्यांचे जन्मस्थळ. त्यांना निवृत्तीनाथ, सोपानदेव व मुक्ताबाई ही भावंडे होती. ज्ञानेश्वरी व अमृतानुभव हे प्रसिद्ध ग्रंथ त्यांनी लिहिले. कृती क्रमांक 5. तुझ्या आई किंवा आजीशी संवाद साधून त्यांच्या माहेराशी निगडीत आठवणी ऐक व आपल्या मित्र किंवा मैत्रिणीला सांग. ही कृती तुम्हाला स्वतः करायची आहे. यानंतर शेवटच्या पाठातील शेवटची कृती, कृती क्रमांक 6. खाली दिलेल्या प्रत्येक शब्दापासून एक स्वतंत्र वाक्य तयार कर व लिही. चिंता, व्यथा, गजर, वारकरी आणि तळमळ हे शब्द इथे दिलेले आहेत. यापासून आपल्याला प्रत्येकी एक वाक्य तयार करायचं आहे. आई-वडिलांना मुलांच्या भविष्याची चिंता असते. 2. प्रत्येकाला काही ना काही व्यथा असते. 3. मी सकाळी लवकर उठण्यासाठी मोबाईलमध्ये गजर लावला. 4. संत ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाची स्थापना केली. 5. सावित्रीबाई फुले यांना स्त्री शिक्षणाविषयी खूप तळमळ होती. अशा प्रकारे या ठिकाणी आपण शिकू आनंदे मराठी या सातवीच्या कृतीपुस्तिकेचा स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. सोबतच इयत्ता सातवी इंग्रजी आणि इयत्ता आठवी इंग्रजी तसेच विज्ञान सातवी आणि आठवी या विषयाच्या कृतीपुस्तिकासुद्धा आपण सोडवलेल्या आहेत.